क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जीवनावर हिंदीमध्ये चित्रपट येतोय. खरा इतिहास आणि सत्य परिस्थिती खरं तर या चित्रपटातून दाखवली गेली पाहिजे. आजही आम्ही पुण्यामध्ये ज्यावेळेस महात्मा फुले वाड्यावर जातो, गंजपेठेत जातो किंवा भिडेवाड्यापर्यंत येतो, त्यावेळेस आम्ही त्या रस्त्यावर शोधत असतो तुमच्या माझ्या इथल्या समाजासाठी ज्या महात्मा ज्योतिराव फुलेंनी, सावित्रीबाई फुलेंनी संघर्ष केला, सगळ्यांना शाळा त्या ठिकाणी सुरू केली पाहिजे, शिक्षण मिळावं यासाठी दगड गोटे शेण सावित्रीबाई फुलेंनी अंगावर झेललं, ती दगड गोटे आम्ही आजही शोधतोय. इथल्या व्यवस्थेने ज्या पद्धतीचा त्रास दिला, वर्णवर्चस्ववादी धर्ममार्तंडाने ज्या पद्धतीनं छळ केला, परंतु आमची सावित्रीमाय थांबली नाही, थकली नाही, रडली नाही किंवा त्रासाला कंटाळून ती घरात बसली नाही, तर ती ताकदीनं बाहेर पडली आणि तिनं इथल्या सगळ्या समाजाच्या हितासाठी शिक्षणाची दारं खुली केली. शिक्षणाची खरी देवता जर कोण असेल तर ती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले असेल. आणि मग यांच्यावर हिंदीमध्ये चित्रपट येतोय आणि त्यांचा जर खरा इतिहास पुढे येत असेल तर संभाजी ब्रिगेड या महात्मा फुले चित्रपटाचं संरक्षण सुद्धा करेल आणि स्वागत सुद्धा करेल. त्याचं कारण सुद्धा असं आहे की खरा इतिहास पुढे येत असताना खऱ्या इतिहासाचा जागर सुद्धा झाला पाहिजे. आज महाराष्ट्राला खऱ्या इतिहासाची गरज आहे. दर्जेदार चित्रपट आले पाहिजेत. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर ज्या पद्धतीनं छावा चित्रपट बनवला गेला, आज संभाजी महाराज देशभर आणि जगभर पोहोचले, परंतु काही अंशी त्याच्यामध्ये खोटा इतिहास सुद्धा प्लांट करण्याचा प्रयत्न काही तथाकथित लोकांनी केला. तसं काही होऊ नये, जे जे घडलंय ते ते खरं दाखवण्याचा प्रयत्न महात्मा फुले चित्रपटातून झाला पाहिजे. आम्हाला महात्मा फुलेंचा सार्थ अभिमान आहे आणि संभाजी ब्रिगेड महात्मा फुलेंच्या विचारांवर काम करते, त्यांच्या विचारांचा जागर करते. हिंदीमध्ये जर चित्रपट चांगल्या पद्धतीनं दर्जेदार येत असेल तर आम्ही नक्कीच या चित्रपटाचं स्वागत करू आणि संरक्षण सुद्धा देऊ. जय शिवराय.